चा चा प्रभाग क्रमांक सातच्या भारतीय जनता पार्टीच्या विजयाची ही नांदी आहे आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला या प्रभागामध्ये सुरुवात झालेली आहे मी विशेषतः प्रभाग च्या सर्व नागरिकांना व मतदार बंधूंना विनंती करतो की दोन हजार बाराला आपण सगळ्यांनी मला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली दहा वर्ष आपण या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्यामुळेच मी शहरात विकासाची छाप टाकू शकलो तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालोय मी निश्चितच कुठल्याही मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना प्रभाग क्रमांक सात हे माझ आहे माझं कुटुंब आहे या भावनेतन या प्रभागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे नगरसेवक असताना इतके प्रभावी काम केलोय आता तर शहराला तीन तीन आमदार आहेत पालकमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत मी सर्व मतदारांना विनंती करतो विशेषतः माझी ज्या जागेवरती मी प्रतिनिधित्व करत होतो जी जागा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडनं पद्माकर नानासाहेब काळे यांच्यासाठी आपण घेतली त्यांना उमेदवारी दिली आपण सर्वांनी माझं कामाचं प्रतिनिधित्व म्हणून पद्माकर नाना काळे साहेबांना विजयी करावं त्याचबरोबर आमचे गुरुवर्य व मार्गदर्शक पुरुषोत्तम बर्डे साहेबांची कन्या या देखील या नियुक्तीला गुभारलेली श्रद्धा किरण पवार असतील आनंद कोळारकर असतील या शहरी उमेदवारांना आपण पॅनल टू पॅनल मतदान करून विजय करावं संपूर्ण प्रभागाची दुण दुण विकास काम करण्याची जबाबदारी मी जरी आमदार असलो तर ज्या पद्धतीने नगरसेवक म्हणून काम केलं मी स्वतः या प्रभागात लक्ष घालून सगळे काम करून घेईल हा विश्वास प्रभाग स्वच्छ जनतेने देतो मला वाटतं दोन हजार बारा साली आणि दोन हजार सतरा साली दोन्ही वेळी लोकांनी एकतर्फी स्वीकारलेला आहे आज बर्डे साहेब आम्ही नाना काळे साहेब सगळेजण एकत्र आलेलो आहोत त्याचबरोबर वर विजय देशमुख मालकांची ताकद सुद्धा आपल्या सगळ्यांना सोबत त्यांचा आशीर्वाद या पॅनलला आहे तर सगळे भारतीय जनता पार्टी सगळे ज्येष्ठ सहकारी आज इथं प्रतापसिंग चौहान काका आहेत जयवंत भैया सलगर आहेत पलवान सूरज वणगर आहेत मी सगळे सहकार या ठिकाणी एकत्रित काम करत असताना मी विश्वास देतो की हा पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आला हा विश्वास आपल्याला सगळ्यांना